बालमित्रांनो, आणखी एक पाण्यावरचं गाणं आहे आणि ही हे गाणं आदिवासी बिलोरी भाषेतलं गाणं आहे. वेगळ्याच भाषेतलं गाणं आता तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. ही आदिवासी मुलं बघा, झाडाच्या पानं घेऊन, फांद्या घेऊन सगळेजण नाचत नाचत हे गाणं म्हणत आहेत. ह्या त्यांच्या झोपड्या आहेत आणि त्याच्यासमोर ही आनंदानं नाचत नाचत गाणं म्हणत आहेत. ह्या गव्हाच्या लोंब्या का काहीतरी त्यांनी घेतलेलं आहे हातामध्ये. तर हे गाणं म्हणूया आपण. गाण्याचं नाव आहे ढोंड ढोंड पाणी दे. ढोंड ढोंड पाणी दे, साय माय पिकू दे. ढोंड ढोंड पाणी दे, साय माय पिकू दे. पंडायम्मा कवडी यरम पाणी दवडी. पंडायम्मा कवडी यरम पाणी दवडी. ढोंड ढोंड पाणी दे, साय माय पिकू दे. ढोंड ढोंड पाणी दे, साय माय पिकू दे. किसान गया खेतमा, पाणी उन्हा रातमा. किसन गया खेतमा, पाणी उन्हा रातमा. ढोंड ढोंड पाणी दे, साय माय पिकू दे. ढोंड ढोंड पाणी दे, साय माय पिकू दे. आता हे सगळी मुलं पावसाच्या पाण्याला म्हणतात, लवकर भरपूर पाऊस आणि पाणी येऊ दे, हे ढगा ढगा तू पाणी दे आणि हे सा साळीचं शेत, हे तांदळाचं शेत, भाताचं शेत पिकू दे आणि एवढं पाणी पन्हाळ्यामधनं अगदी आमच्या वाहत वाहत जाऊ दे, धावत जाऊ दे, दौडत जाऊ दे, खूप पाणी येऊ दे आणि हे आमचं भाताचं पीक शेत पिकू दे. आणि हा किसन शेतात गेलेला आहे, गया खेतमा आणि पाणी उन्हा रातमा, पाणी त्याने भाताला पाजलं आहे की नाही. हा किसान शेतात जाऊन पाणी र शेताला पाजू दे, असं भरपूर पाऊस आणि पाणी असेल तर हे आमचं भाताचं पीक सुद्धा भरपूर येईल. म्हणून ते म्हणतात ढोंड ढोंड पाणी दे, साय माय पिकू दे. समजलं? असं हे जसं पाण्याचं गाणं आहे आणि आदिवासी गाणं आहे, तसं वेगवेगळ्या भाषेतली गाणी आपल्याला, तुम्हाला जर कोणाला येत असतील, तुमच्या घरातल्यांना जर दुसऱ्या भाषेतलं गाणं येत असेल, तर बोलीभाषेतलं गाणं तुम्ही शाळेमध्ये येऊन सांगायचं आहे. आणि अशी गाणी, पाण्याची गाणी ती आपण पाठ करायची. ठीक आहे.